नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत गंगाखेडच्या बाजारामध्ये. बघा मित्रांनो, तुम्ही जर शेळ्या घ्यायचा विचार करत असाल तर गंगाखेडमध्ये एकदा नक्की चक्कर मारा, कारण इथं इतर बाजारापेक्षा मोठ्या राशीच्या शेळ्या येतात.
तेव्हा ही शेळी इकली प्रकार.
मामा, काय किंमत सांगायली शेळीची?
22,000.
22,000. दोन पिल्ले आहेत काय? काय पाठ बोकुडे का काय? पाठ बोकुडे. बर, बघा मित्रांनो, 22,000 किंमत सांगायली तर खाली पाठ बोकुडे बघा, पिल्ले नळनळ येतं. किती दिवसाचे पिल्ले आहेत मामा? 2 महिन्याजवळ जशी पिल्ले आहेत. यावराला बसल्यावर काही कमी जास्त होईल बघा. बघा मित्रांनो, थोड्या मोठ्या राशी शेळ्या आहेत बघा, कासाला वगैरे बघू शकता. किंमत विचारण्याचा प्रयत्न करू. मामा, लालचं काय सांगायली किंमत?
25,000.
25,000. खाली काय आहे?
पाठी येतात दोन.
पाठी येता. बघा मित्रांनो, मोठ्या राशी शेळी बघा, कासाला वगैरे बघू शकता. 25,000 सांगायलीत बघा. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल काही. हेच
हिचे 15,000.
काय खाली?
सडी आहे ती.
सडी आहे का? बर. बघा मित्रांनो, सडी शेळी आहे, 15,000 सांगायला तर कासाला वगैरे बघू शकता. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल बघा. काय व्यापारी आहेत का शेतकरी इथं?
व्यापारी.
बर. ही होंडी?
कोणती ही का?
हां.
तिचे 22,000. सडी आहे, सडी आहे, सडी.
खाली काय? सडी. बघा मित्रांनो, इथं होंडी शेळी आहे, एकदम मोठ्या राशी शेळी आहे बघा. जी की बऱ्याच शेतकऱ्याला होंड्या शेळ्या आवडतात, त्या क्वालिटीची शेळी आहे. 22,000 सांगायला इथं, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होईल बघा. नंबर सांगता का? बघा, 9960 74 15 21.
74 15 21.
बघा मित्रांनो, गंगाखेडमध्ये जर आलात तर एक 7-8 शेळ्या येतात, कॉन्टॅक्ट करू शकता. दर दर असतात बघा, आल्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो, ही जी लाल शेळी कलरची दिसते, एकदम टॉप क्वालिटीची शेळी बघा. हिच्या खाली काय होय?
एक बकरा.
एक बकर आहे. तुम्ही कासाला बघू शकता मित्रांनो. हिच्या समोर बिटल शेळी पण फिकी आहे बघा. आणि मेन म्हणजे होंड्या राशीची आहे बघा. एक टॉप क्वालिटीची शेळी आहे बघा. आणि याच्या पलीकडूनच एक होंडी काळी आहे बघा, ही पण टॉप क्वालिटीची आहे. हिची किंमत काय सांगेल लालची होय?
लालची किंमत 28,000.
28,000. बघा मित्रांनो, शेळी टॉप क्वालिटीची आहे. आता जे नंबर दिलेला तेच नंबर आहे, त्यांची शेळी आहे. तुम्ही जर लागत असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा बघा. बिटल शेळी पण हिच्या समोर फिकी आहे बघा. कासाला वगैरे बघू शकता कासाला.
किंमत किंमत किती म्हणले?
28,000.
द्याची भाव मागायला काय, द्याचा भाव सांगा.
मागा की. मागा हो.
मागायला दाम काढूनच मागायचं, मग द्याचा भाव.
हे माहिती मागा, या की, या की, या मागा.
एक बकरा आहे त्याच्यानं.
एकच आहे का?
तर बकरा आहे एक.
पलीकडून हुंडीची एक भारी नाही.
बकरा कोणता आहे दाखवा.
या इकडेच आहे ते. मोकळा आहे ते बकरा आहे. हे हे हे.
हे काळा का?
हा
हे बघा, अलीकडे बकरं आहे तिचं.
हा.
गावात तीन चार आहे तिथे, सहा रुपये.
मामा काय सांगायला मोरकानीच आहे?
तिचे 18,500.
18,500. खाली काय?
पाट बकरे.
पाठ बोकुड. बघा मित्रांनो, 18,500 सांगायले तर खाली पाठ बोकुड आहे बघा. यायचं बर बर.
हिचे 17,500.
17,500. खाली काय?
दोन पाटी.
दोन पाटी इथं बघू शकता मित्रांनो, शेळी 17,500 सांगायला तर यावर बसल्यावर काही कमी जास्त होईल. हे लाल?
लालीचे 21,000.
21,000. खाली काय?
पाट बकरे.
पाठ बोकुड. बघा मित्रांनो, सगळ्या शेळ्या यायला दिसायला आता. आणि ही काळीचं?
काळीचे 21,000, दोन बकरी आहेत.
21,000, दोन बकरे. बघू शकता मित्रांनो, शेळी 21,000 सांगायले तर यावराला बसल्यावर कमी जास्त होईल. व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.
नंबर सांगू शकता का? सांगा.
9923.
थोडं जोरान सांगा.
9923.
9923.
48.
48.
38.
38.
81.
81. बघा मित्रांनो, नंबर दिलेला आहे. पिल्ल्यावाल्या जर शेळ्या पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, शेळ्या मस्त आहेत हा. मामा काय सांगायला अलीकडीचं?
25,000.
खाली काय?
पाच बकरे.
कोणते येतं?
ते दोन ते.
हे बघा मित्रांनो, ही शेळी आहे, 25,000 किंमत सांगायला तर खाली पाठबोकुड आहे बघा. हे पिल्ले येतं दोन अलीकडे पाठबोकुड, 25,000 सांगायला इथं. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीची शेळी आहे बघा. कानाची लांबी वगैरे बघू शकता. मामा काय किंमत सांगायला याची?
18,500.
18,500. खाली काय?
काय नाही, गाबा गेलेली आहे सगळे.
गाभा गेलेली आहे.
ताब्यात आहे दूध देत.
बघा मित्रांनो, गाभा गेलेली आहे, एक 2 महिन्याची गाभण गेलेली असन. शेळी एकदम नंबर एक आहे बघा. नाक नकोड्यामध्ये कानाची लांबी वगैरे मस्त आहे बघा. मामा नंबर सांगता येईल का?
कोणता?
मोबाईल नंबर सांगा नंबर.
हो, सांगता येतो. 7875.
7875.
87.
87.
02.
02.
62.
62. बघा मित्रांनो, जर शेळी घ्यायची असली तर अशी शेळी घ्या. नवाट शेळी आहे बघा. कासाला तुम्हाला दाखवून देतो बघा. टॉप क्वालिटीची कासाला आहे बघा. एक नंबर शेळी आहे. कानाची लांबी वगैरे बघू शकता. प्युअर उस्मानाबादी शेळी आहे बघा. नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता बघा. सांगा.
32,000, 32,000.
का 32,000 सांगायले. खाली काय? गाभण आहे. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीची शेळी आहे. कानाची लांबी वगैरे बघू शकता. एक दुसऱ्या ना काय पहिला रू आहे का दुसऱ्यानंच आहे? पहिला रूच आहे बघा. शेळीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. प्युअर उस्मानाबादी शेळी आहे बघा. पहिला रू पाठ आहे बघा. एक यायला किती दिवस घेईन बरं? 15 दिवस. बघू शकता. मोठ्या राशी शेळी आहे, पहिला रू आहे पुन्हा. कानाची लांबी वगैरे बघू शकता. का नंबर सांगता येईल का? नाही.
पाठ बकरा ह्याला.
बरं बरं. बघा मित्रांनो, समोर दुसरी एक शेळी आहे, लांब कानामध्ये आहे बघा, नाक नोकडा बघू शकता, टॉप क्वालिटीची एकदम काळी निस शेळी आहे बघा.
40,000 किंमत आहे हिची.
40,000 सांगायले. खाली काय आईच्या?
पाठ बकरा.
बघा मित्रांनो, खाली पाठ बोकुडे, कासाला वगैरे बघू शकता,
हा, मागा ना, केवढे घेतात?
टॉप क्वालिटी आहे बघा. पिल्ले दाखवून देतो.
आपल्याला घ्यायची विकायची.
काय पाठ बोकुड आहेत काय?
पाठ बोकुड.
बर, बघा यावर व्हायलाय, लाव यावर दाखवू तुम्हाला.
म्हणला ना 35ला द्या.
मी म्हणलं मी म्हणलं तेवढ्याला 30,000 रुपये देतो.
30ला नाही भेट.
पोसाय घ्यायची मला 30,000 रुपये.
34,000 द्या, चला.
30,000 रुपये देतो.
बघा 30,000ला मागायले तर काय करा ना कमी जास्त, बघा ना
बोला.
34ला सोडली, 34ला.
बरं, ते म्हणाले कमी जास्ती बोल.
करा, होत असलं तर काय.
500 वरी घेता का?
जाऊ दे म्हणलं हे भैया.
31,000ला ठोका.
बघा मित्रांनो, 31,000ला मागितलेली आहे पण व्यवहार झाला नाही. त्याचा नंबर घेऊ. एकदम टॉप क्वालिटीच्या दोन्ही शेळ्या आहेत बघा. ह्या दोन्ही शेळ्या जर तुम्हाला लागत असतील तर नंबर देऊ त्याचा. भैया नंबर सांगा तुमचा.
91 68 24 27 20.
91 68 24 27 20. नाव काय?
पांढरे.
पांढरे. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत, मस्त एक टॉप क्वालिटी शेळी आहे बघा. बघा मित्रांनो, इथे एक मोठ्या राशी शेळी आहे. किंमत विचारू, काय सांगेल हिची होय? 17,000. काय गाभण आहे? किती दिवसाची गाभण आहे?
15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहेत. बघू शकता मित्रांनो, शेळीचा नाक नकोडा, पूर्ण काळ्या रंगामध्ये मोठ्या राशी शेळी आहे बघा. नंबर सांगता येईल का? नाही का? बघा मित्रांनो, बिटल जातीचा बोक बघू शकता, रोमन नोजमध्ये आहे, क्वालिटी पण मस्त आहे बघा. तुमच्याकडं काय शेळ्या बिटल भेटतात का?
21.
बघा मित्रांनो, यांच्याकडं बिटल शेळ्या पण भेटतात. काय कुठून खरेदी कुठून करतात?
मी नगरहून केली, पंजाबहून आले, पंजाबहून.
पंजाबवरून आणलेल्या आता. बरं, समजा आता कोणा प्रेक्षकांना जर लागत असल्या तर मिळतील का तुमच्याकडे? किती किती आहेत समजा आता?
8-9 शाळा आहेत सध्या.
8-9 आहेत. बरं, तुमचा नंबर सांगा एकदा.
9834 83 68 07.
9834 83 68 07. बघा मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला बिटल बोकड किंवा शेळ्या पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. पत्ता काय तुमचा?
मांडवा परळी, जिल्हा बीड.
मांडवा परळी, जिल्हा बीड आहे बघा. नंबर दिलेला आहे, जर बिटल शेळ्या लागत असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता बघा. बघा मित्रांनो, उस्मानाबादी बोकड आहे बघा. काय डिटेलवर आहे काय विचारू. भैया किती काय डिटेलवर आहे?
हे आहे बघा आपलं 32,000.
32,000. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात आहे. बरं, बघा मित्रांनो, 32,000 किंमत सांगायला तर प्युअर उस्मानाबादी आहे. बघा, बऱ्याच जणांना उस्मानाबादी बोकड कळत नाही बघा. आता याची बघा कानाची लांबी बघू शकता, एक बिटल बोकडाला पण फेल करेल अशी कानाची लांबी आहे आणि क्वालिटी पण बघू शकता.
त्याच्या पोराला
दोन दातावर आहे, 32,000 किंमत सांगायला तर दात दाखवूया बरं एकदा.
बैलाच्या व्यापार शेळ्या.
हवाजीर हवाच बाजूला.
बघा प्युअर दोन दातावर आहे बघा. 32,000 किंमत सांगायला तर एकदम उंच आणि लांब सडक पिल्लू आहे बघा. नंबर सांगा तुमचा.
93 73 06 88.
93 73 06 88. बघा मित्रांनो, समोर एक शेळी आहे.
पाड बोकड,
कासाला वगैरे तुम्ही बघू शकता. खाली काय हिच्या?
पाड बोकड आहे, पाड.
बरं बघा मित्रांनो, हिच्या खालचे जे पाठ बोकुड आहेत बघा, एक 8-15 दिवसाचे पिल्ले दिसायले तर कासाला वगैरे तुम्ही बघू शकता.
चार दात केळी आहे.
4 दात शेळी आहे का? काय किंमत काय सांगाल हिची?
ती दोन दात आहे. हिचे 22,000.
22,000 सांगायली. बघा मित्रांनो, 22,000 किंमत सांगायली तर खाली हे दोन पाठ बोकुड आहे.
बघा ही उस्मानाबादी
यावराला बसल्यावर काही कमी जास्त होईल बघा.
कमी जास्त होईल मामा.
हिचं होंडीचं काय सांगायली आहे?
वंडीचे 18,000 रुपये.
त्या मामाची घेतली बघा, पैसे दिले.
पाड बोकड आहे.
बरं, हा
18,000.
18,000 रुपये सांगा.
पाठ बोकूड खाली आहे, 18,000 किंमत सांगायली तर दोन दात पाठ आहे बघा.
दोन दात पाट आहे.
यावराला बसल्यावर कमी जास्त होईल बघा.
त्याला बी चांगली आहे बघा.
कासाला वगैरे बघू शकता.
दोन दात आहे.
मेन म्हणजे दोन दात आहे, दात. बघा मित्रांनो, समोर मोठ्या राशी शेळी आहे बघा, उस्मानाबादी.
उस्मानाबादी ही बी उस्मानाबादी ही यायला झाली.
काय सांगायला हिची किंमत?
किती? 32,000.
द्यायचं सांगा, सांगा ना तुम्ही, द्यायचं फायनल.
बोला ना. 25ला देऊत बघा.
25 होईल समजा फायनल. बघा मित्रांनो, का यायला किती दिवस घेईल?
एक महिना.
एक महिना यायला घेईल बघा. मोठ्या राशीची शेळी आहे बघा. 25,000 फायनल सांगायला तर सोडा.
सोडू मोकळं. उस्मानाबादी आहे.
हो, प्युअर चांगली नंबर 1 शेळी आहे, बघू शकता. टॉप क्वालिटी आहे बघा. कासाला वगैरे अजून लागली नाही, जेव्हा लागल तेव्हा चालता पण येणार नाही, अशी क्वालिटी होणार आहे बघा. मित्रांनो, घेताना शेळ्या अशा घेतल्या तर तुमचं गोट फार्म यशस्वी होईल बघा. बघा तिचा पोटाचा कोठा बघा, एकदम मोठ्या राशी शेळी आहे. मोबाईल नंबर सांगा बरं.
98 98 34 57 05 71.
9834570571. नाव काय?
शेख शाहीद.
शेख शाहीन.
शाहीद.
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळी, नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता बघा.
ही बी पहिला ना उस्मानाबादीच आहे ती.
कोणती?
तिचा झाला, ती तिकडे होती ना.
तिचा केला.
कोणचं चॅनल?
बघू शकता शेळ्या, प्युअर उस्मानाबादी शेळ्या आहेत बघा. मी तुम्हाला सांगत आलोय की गंगाखेडच्या बाजारामध्ये मोठ्या राशी शेळ्या येतात बघा, खास करून. आता ह्या शेळ्याची क्वालिटी बघू शकता, दोन शेळ्या आहेत हा. कासाला वगैरे शेळ्या बघू शकता तुम्ही. बघा काय सांगायला अलीकडीच?
15,000. दोन्हीचे 15-15 देऊन टाकायच्या.
दोन्हीचे 15-15 देऊन टाकायचे समजा.
हजारला देऊन टाक.
काय खाली आहेत काय?
एकीला 1 किलो आहे, एक खाली आहे.
बघा, एक किलो एक पिल्लू आहे मित्रांनो आणि एक शेळी खाली आहे. दोन्हीची किंमत 30,000 सांगायले तर व्यवहाराला बसल्या अजून काय कमी जास्त होईल बघा. शेळ्या टॉप क्वालिटीच्या आहेत हा. गंगाखेडच्या बाजारामध्ये या प्रकारच्या शेळ्या येतात बघा.
बघा मित्रांनो, पिल्ल्यावाली शेळी आहे. किती दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या तिसऱ्या असेल शेळी, दुसऱ्यानंच आहे. बघू शकता, दुसऱ्यानं पाठ आहे बघा, कासाला वगैरे मस्त आहे. काय हिच्या खाली भाया? पाठ बोकुड आहे. किंमत काय सांगायली? 22,000. बघा मित्रांनो, 22,000 किंमत सांगायली, तर व्यवहाराला बसल्या अजून काय कमी जास्त होईल. हिचं काय सांगायली? काय गाभण आहे का? बघा, 18,000 किंमत सांगायली, तर गाभण शेळी आहे. मोबाईल नंबर सांगता येईल का? 8412 82 34 49 नंबर दिलेला आहे. ही बघा शेळी दुसऱ्याने टॉप क्वालिटी शेळी आहे बघा. खाली पाठ बोकुड आहे बघा, हे पिल्ली आहे. जर लागत असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो, होंड्या राशीची मोरकानी शेळी आहे बघा, कासाला वगैरे मस्त आहे. बघा काय किंमत सांगायला हिची? 26,000. खाली काय हिच्या? दोन बकरी आहेत. बघा मित्रांनो, 26,000 किंमत सांगायला तर आणि खाली दोन बकरी आहेत बघा, हे पिल्ले आहेत. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होईल बघा. शेळी मस्त आहे, जी बऱ्याच शेतकऱ्याला होंड्या शेळ्या आवडतात बघा, होंडी शेळी आहे. बघा मित्रांनो, मोठ्या राशीची लाल कलरमध्ये शेळी आहे बघा. भया काय किंमत सांगेल याची?
22,000 रुपये.
22,000. खाली काय?
पाठ वगैरे.
बघा मित्रांनो, 22,000 किंमत सांगायला तर. उस्मानाबादी शेळी आहे बघा, लांब कानी, कान नाक नकोडा तुम्ही बघू शकता.
तिचा बटा मी घेतो,
कासाला पण मस्त आहे बघा.
मी हमी मारून घेतो.
हे दोन पिल्ले आहेत बघा, पाठ बोकुड शेळी बघू शकता. भया नंबर सांगता येईल का?
हो, सांगू की.
सांगा.
8485 0783 88.
8485 0783 88 नंबर दिलेला आहे मित्रांनो.
88.
शेळी पाहून घ्या. दोन पिल्ले इथं, खाली पाठ बोकुड, 22,000 सांगायले तर कमी जास्त होईल बघा. माझं शेळ्या आहेत बघा. किंमत विचारू, काय सांगायला मोबाईलची?
11,000.
11,000. काय खाली काय?
खाली खाली पूर्ण खाली आहे.
खाली पुऱ्या खालीच आहे. हिचं 9,000.
तिचे 9,000.
हिचं
तिचे 12,000.
12,000 खालीच आहे समजा.
हा, खालीच आहे का?
बर, ही बांडी
ती 25,000ची दोन पिले आहेत.
दोन पिल्ले आहेत.
25,000.
बर, ही
तिला दोन बकऱ्याचे, तिचे 19,000 रुपये.
बर, ती पलीकडेच.
तिचे 13,000 रुपये.
बर, बघा मित्रांनो, या प्रकारे इथं बाजाराचे रेट इथं. तर व्यापाराचा नंबर घेऊ, नंबर सांगा तुमचा.
नंबर आहे ना 9890 62 22.
9890 62 22 54. नाव काय?